नमस्कार, मी मनोहर पवार, TV1 मराठीमध्ये आपले स्वागत. पाहूया आजचे वृत्त. जत येथील श्री यल्लमा देवीच्या यात्रेत जत शहरातील नागरिकांची अभूतपूर्व गर्दी. TV1 मराठीने घेतला आखोदेखा हाल. महाराष्ट्र व कर्नाटकातील लाखो भाविकांचे आराध्य दैवत असलेल्या श्री यल्लम्मा देवीच्या यात्रेत गुरुवारी रात्री आम्ही TV1 मराठीच्या टीमने रात्री यात्रेला भेट दिली. जत येथील यात्रेतील क्षणचित्रे आमच्या असंख्य श्रोत्यांना माहिती व्हावे यासाठी अनेक ठिकाणी भेटी दिल्या. यामध्ये पाळणे, स्टेशनरी दुकान, स्वेटरवाले, बांगडीवाले, मिठाईवाले, भेळपुरी, पाणीपुरीवाले यांच्या भेटी घेऊन त्यांना बोलते करण्याचा प्रयत्न केला. नमस्कार, TV1 Marathi news चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आलो जतच्या श्री यल्लमा देवी यात्रेमध्ये. रात्रीचे साधारण 9:30 वाजलेले आहेत. आपण जत शहरातल्या जत येथील यात्रेत संपूर्ण ठिकाणी आपण फिरून या ठिकाणी आपण जे स्वेटर विक्रेते आहेत, सध्या थंडीचे दिवस आहेत त्यामुळे स्वेटर विक्रेत्यामध्ये प्रचंड गर्दी झालेली आहे. आपण या ठिकाणी आलो आहोत. हुबळीचे आमचे मित्र आहेत. आपलं नाव काय?
प्रकाश है हमारा नाम.
हाँ, कब आए आप इधर?
हाँ, हम आके एक हफ्ता हो गया.
हफ्ता हो गया.
हफ्ता हो गया.
कैसा धंधा अच्छा है? अभी ठंडी बहुत है.
ठंडी तो बहुत है मगर धंधा तो उतना खास नहीं हो रहा है.
क्यों नहीं?
अभी 2 दिन हुआ, उससे पहले तो धंधा नहीं हुआ. हर साल जैसा इस साल नहीं हो रहा है धंधा.
आप कितने दिन अभी रहने वाले इधर?
अभी कब अमावस तक रहता है हम. अमावस का दूसरा दिन हम गांव जा रहे हैं.
अमावस तक रहता है. अभी कितना धंधा हो गया अभी आपका?
पहले जैसा तो धंधा तो नहीं है बिल्कुल.
अभी शटर वाले कितने जन है इधर?
इधर में तो 50-60 दुकान है इधर दुकान है.
50-60 दुकान है. आप श्री यल्लमा देवीच्या यात्रेत रात्री 9 वाजता प्रचंड कडाक्याची थंडी होती. या थंडीतही शहरातील अनेक मित्रमंडळी, महिला, युवक युवती या यात्रेत तुडुंब गर्दी केली होती. अनेक महिलांनाही मोठ्या प्रमाणात यात्रेत उपस्थित होत्या. दुष्काळ असतानाही यावर्षी भाविकांची मोठी गर्दी यात्रेमध्ये होती. श्री यल्लमा देवी प्रतिष्ठानचे अध्यक्ष श्रीमंत शार्दूलराजे डफळे यांनी यात्रेतील सुमारे 450 स्टॉलधारकांना रेखीव पद्धतीने जागा दिल्या होत्या. त्यामुळे यात्रेत प्रचंड गर्दी असूनही भक्तांना व जतच्या नागरिकांना कोणताही त्रास झाला नाही.
यात्रेमध्ये थंडी असतानाही अनेक तरुण युवक युवती आईस्क्रीमवर ताव मारत होते, तर अनेक युवकांनी भेळपुरी, पाणीपुरी खाण्यात मग्न दिसत होते. यात्रेची सांगता झाली तरी जत शहरातील नागरिकांच्यासाठी ही यात्रा आणखीन 4 दिवस असते. त्यामुळे गुरुवारी रात्री 12पर्यंत यात्रेमध्ये मात्र जोरदार गर्दी पाहण्यास मिळाली. श्री यल्लमा देवीच्या यात्रेसाठी महाराष्ट्र व कर्नाटकातील तब्बल 4 ते 5 लाख भाविकांनी हजेरी लावली होती. या यात्रेसाठी जत पोलिसांनी खास बंदोबस्त ठेवला होता, त्यामुळे कोणताही अनुसूचित प्रकार घडला नाही.
गेले 5 दिवस झाले यल्लमा यात्रा जत सुरू असून जत पोलीस ठाणेकडून पोलीस निरीक्षक PI Bhawad साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली जवळजवळ जिल्ह्यातून 105 कर्मचारी, अधिकारी, एक 7 अधिकारी बंदोबस्ताकरता अहोरात्र उपस्थित आहेत आजपर्यंत. तसेच एक स्ट्रायकिंग फोर्स आणि त्याप्रमाणे दिवस पाळी आणि रात्रपाळी या 2 शिफ्टमध्ये बंदोबस्त चालू असून अद्यापपर्यंत कुठलाही अनुचित प्रकार घडलेला नाही. आणि तरीसुद्धा इथून पुढे राहिले 1-2 दिवस, त्याकरता आम्ही सतर्क आहोत. अहोरात्र सतर्क असून नागरिकांना उत्तम प्रकारे आनंद व यात्रेचा आनंद लुटता यावा, सर्वसामान्य जनतेचं संरक्षण व्हावं, हीच मी जत पोलीस ठाणेकडून विनंती करतो.
यात्रेसाठी सर्वांना विजेचा पुरवठा व्हावा यासाठी जत येथील वीज वितरण कंपनीचे उपअभियंता संजय काळबांधे यांनी आपल्या सर्व कर्मचाऱ्यांना घेऊन विशेष प्रयत्न केले. तसेच यात्रेतील सर्वांचे आरोग्य चांगले राहावे यासाठी जत येथील तालुका वैद्यकीय अधिकारी डॉक्टर CB Pawar व त्यांच्या सर्व वैद्यकीय अधिकारी व कर्मचाऱ्यांनीही चोख कामगिरी केली. त्यामुळेच ही यात्रा सुरळीत पार पडत आहे.
नमस्कार, TV1 Marathi चॅनलमध्ये जतच्या यात्रेमध्ये आम्ही या ठिकाणी सर्वांचं स्वागत करतो. आता माझ्यासमोर या ठिकाणी मुंबई कल्याण येथील अरुण बागुल या ठिकाणी 8 दिवसापूर्वी आपले वेगवेगळे पाळणे घेऊन या यात्रेमध्ये आलेले आहेत आणि गेले 4 दिवस या ठिकाणी ते पाळणे चालवतात. मात्र जत तालुक्यात व परिसरात प्रचंड दुष्काळ असल्यामुळं गेले 4 दिवस त्यांना काही गिराईक नाही आहेत. मात्र अजूनही 4 ते 5 दिवस यात्रा आहे, त्यामुळे येत्या 4 ते 5 दिवसात काही गिराईक येतील या आशेवरती ते व त्यांचे कुटुंबीय या ठिकाणी आशा धरून या ठिकाणी बसलेत. मी बागुल यांना विचारतो की गेल्या 4 दिवसात आपला किती व्यवसाय झालेला आहे?
दुष्काळामुळे थोडा झाला, यावर्षी धंदा कमी आहे, पण होईल अजून 3 दिवस अवकाश आहे. परवा अमावस्या असल्यामुळे पब्लिक चांगली वाढेल.
बागुल साहेब, आपण किती वर्षापासून जतच्या यात्रेमध्ये येतात? 3-4 वर्षापूर्वी पाठीमागच्या वर्षी दुष्काळ नव्हता, पण ह्याच वर्षी दुष्काळ आहे.
तर गेल्या वर्षी इलेक्शन असल्यामुळे थोडंसं.
या वर्षी गेल्या वर्षी सारखा यावेळेला व्यवसाय होईल का असं वाटतंय का तुम्हाला?
होईल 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 होईल, आत्मविश्वास आहे, अमावस्येला होतो चांगला.
जतकरांचं सहकार्य कशा पद्धतीने आपल्याला?
खूप चांगलं सहकार्य आहे.
यात्रेमध्ये काय त्रास होतोय का?
अजिबात नाही, आपल्या तर इकडे नाव पोलिसांचं एक नंबर सहकार्य आहे.
पोलिसांचं सहकार्य आहे का?